तुमचं मन सतत विचाराने गोंधळलेलं असतं का? कारण न समजता मनात भीती, चिंता किंवा नैराश्य येतं का? रात्री झोप लागत नाही आणि दिवसभर बेचैनी वाटते? त्यांचे उत्तर हो असेल तर लक्षात ठेवा, हे फक्त विचार नाहीत, हा एक मनाचा लूप आहे जो तुमची आतली ऊर्जा हळूहळू हळूहळू संपवतो, कुरतडून काढतो. जशी वाईट बातमी आहे तशी चांगली बातमी पण आहे. चांगली बातमी म्हणजे असं आहे की यावर उपचार शक्य आहे. हा आजार आहे, याच्यावर उपचार शक्य आहेत आणि ते पण मोफत आहेत. व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की हा इलाज मोफत कसा करायचा. शंभरापैकी दहा लोकांना हे प्रॉब्लेम्स आहेत जे प्रॉब्लेम मी सांगणार आहे आता. हे लक्षणं आहेत की जे लक्षणं मी आपल्याला सांगणार आहेत. मग असं असून सुद्धा लोकं का बरं जात नाही डॉक्टरकडे? कारण का एक तर भीती, एकतर सामाजिक दबाव, सामाजिक प्रभाव की मी काय मॅड आहो का, आणि म्हणून लोकं जात नाहीत. पण मोफत ट्रीटमेंट मिळू शकते आणि तुम्ही पूर्णपणे चांगले होऊ शकता. तर नकारात्मक विचार म्हणजे काय? निगेटिव्ह थिंकिंग म्हणजे काय? निगेटिव्ह थॉट्स म्हणजे काय? तर निगेटिव्ह थॉट्स म्हणजे असे विचार की जे मनामध्ये भीती, निराशा, असहाय्यता आणि अपराध बोध च्या भावना निर्माण करतात. भीती, निराशा, असहाय्यता आणि अपराधबोध हे विचार आपोआप मनामध्ये येतात, तुम्ही नाही आणत, आपोआप. जसं की मी काहीच करू शकत नाही, मी त्या लायकीचा नाही, सगळे माझ्यापेक्षा पुढे गेलेले आहेत, माझं काही बरं होणार नाही, माझं नशीबच फुटकं आहे, लोक मला कॉपरेटच नाही करत, मी तेवढा हुशार नाही आहे, माझ्यात काहीतरी कमी आहे, हे सगळे असे विचार येत राहतात. असे विचार फक्त तुमचा मूड नाही तर शरीरावरही परिणाम करतात. ब्लड प्रेशर वाढतं, झोप येत नाही, प्रतिकारशक्ती कमी होते आणि अशा लोकांमध्ये डायबिटीसचा आजार पण खूप बळावतो. चिंता आणि नैराश्याची कारणं काय आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. चिंता आणि निराशा येते का बरं? तर चिंता आणि निराशा जी येते तर ते जीवनातील असंतुलन, काम आणि विश्रांती यांच्यात ताळमेळ नसणं, भलत्याच वेळेला झोप, भलत्याच वेळेला काम. नंबर दोन, अवास्तव अपेक्षा. स्वतःकडून किंवा इतरांकडून अवास्तव अपेक्षा असल्या, खूप अपेक्षा असल्या की अपसेट. नंबर तीन, भूतकाळातील आघात, ट्रॉमा, जुन्या घटनांचा आजही प्रभाव राहणं. नंबर चार, रासायनिक असंतुलन, केमिकल इम्बॅलन्स, मेंदूमध्ये सेरोटॉनिन आणि डोपामिनचे प्रमाण कमी होणं. नंबर पाच, एकटेपणा आणि संवादाचा अभाव, मनातल्या गोष्टी दाबून टाकायच्या, एक्सप्रेस नाही होऊ द्यायचं.
ती कारणं असतात की ज्यामुळे हा ताण वाढत जातो, हा आजार वाढत जातो आणि प्रॉब्लेम होत राहतो. तुम्ही लपवून ठेवता आणखीन वाढतो, लपवून ठेवता आणखीन वाढतं, सांगत नाही, डॉक्टरकडे जात नाही, आणखीन वाढतं. मग आता एक याच्यावर उपचार आहे ना, उपचार करा. कोणते उपचार आहेत? त्याच्यामध्ये आपल्याला घरगुती उपचार सांगतो पहिले, मग मेडिकलचे उपचार सांगतो. याच्यामध्ये निगेटिव्ह थिंकिंग जे आहे, तर निगेटिव्ह थिंकिंग आणि नैराश्याचा पहिला उपाय म्हणजे जागरूकता, मेंटल अवेअरनेस. आपले विचार ओळखायला शिका आणि स्वतःला प्रश्न विचारा, हा विचार खरंच सत्य आहे का की फक्त माझ्या भीतीचा भ्रम? हा विचार लॉजिकल आहे का की इलॉजिकल आहे? शिका. नंतर मग नेक्स्ट, पायरी पायरीने उपाय करा. कसा की थॉट अवेअरनेस म्हणजे विचार जागरूकता करायची, विचार पकडायचा लिहायचा, पकडायचा लिहायचा, की हा विचार माझा नाही आहे, हा आला आहे, ऑटोमॅटिक आला आहे, लिहून ठेवला. कोणतेही जज न करता, स्वतःला रॉंग न समजता, काहीच नाही, फक्त लिहून ठेवायचा विचार आहे, लिहून आला विचार, त्याला काय करणार आपण. नंबर दोन, डीप ब्रिदिंग करा. पाच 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 पाच, पाच सेकंद श्वास आत घ्या, पाच सेकंद रोका, पाच सेकंद सोडा आणि पाच सेकंद पुन्हा रोका, पुन्हा पाच सेकंद, पाच पाच डीप ब्रिदिंग एक्झरसाईज. आणि त्याच वेळेला म्हणा मी शांत आहे, आणि सोडताना म्हणा की मी मुक्त आहे. घेताना म्हणायचं मी शांत आहे, मी मुक्त आहे. आणि खूप जोर नका लावू श्वास घेताना, नॉर्मल जे आहे तेच करा. नेक्स्ट जे आहे थर्ड, ते आहे पॉझिटिव्ह अफर्मेशन, सकारात्मक घोषवाक्य बोला. दररोज सकाळी बोला, स्वतःशी सेल्फ हिप्नॉसिस करा, स्वसंमोहन करा. त्यामध्ये संमोहनाच्या अवस्थेमध्ये म्हणा मी समर्थ आहे, मी योग्य आहे, मी माझ्या विचारांचा स्वामी आहे, माझा आजार दिवसेंदिवस चांगला होतो आहे, माझं जीवन दिवसेंदिवस पॉवरफुल बनत आहे, रोज माझ्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन होत आहे. नेक्स्ट is gratitude practice. चौथं, दररोज तीन गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही आभारी आहात. हे मेंदूला कमतरतेपासून समृद्धीकडे नेतं. हे चौथं आहे ग्रॅटिट्यूड जर्नल रायटिंग, जे आहे त्याच्याबद्दल धन्यवाद द्या. नंबर पाच, काहीच होत नसेल तर डेफिनेटली व्यावसायिक उपचार करा, खूप लेट करू नका. चिंता, झोपेचा त्रास, निराशा, सुसायडल थॉट, लगेच डॉक्टरांना संपर्क करा. चांगल्या चांगल्या गोळ्या उपलब्ध आहेत की जेणेकरून आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला बरं वाटतं. त्यामध्ये एस एस आर आहेत, ट्रायसायक्लिक अँटीडिप्रेसंट्स आहे, खूपच छान वाटतं. तर निगेटिव्हिटी हे कमजोरीचं लक्षण नाही, तर समजूतदारपणाचं चिन्ह आहे. निगेटिव्हिटी आहे तुम्ही विचार करू शकता. तर काही खूप म्हणजे चिंतेचं कारण नाही, डेफिनेटली याचा उपचार होऊ शकतो. आणि हां, जर तुमच्याकडे महाराष्ट्रामधला व्यक्ती आहे, रेशन कार्ड, आधार कार्ड आहे, आयुष्यमान भारत कार्ड आहे, तर सन्मित्र हॉस्पिटल अकोलाला आहे, केळकर हॉस्पिटलजवळ रामदासपेठ अकोला येथे आहे. या ठिकाणी संपर्क करा, खाली नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि जरूर जरूर भेट द्या. मोफत उपचार होऊ शकेल, मोफत, तुम्हाला काही पैसे लागणार नाहीत. गव्हर्नमेंटने आता व्यवस्था केलेली आहे अशी. तर तुम्हाला असं वाटतं की आपल्यामुळे लोकांना माहिती झालं, त्यांच्या जीवनात फरक पडेल, तर लोकांना पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण मोफत इलाज उपलब्ध होईल आणि एक आपला देश प्रगतीपथाकडे जाईल. So thank you very much.